हे अंधार जागला, चांद हा भागला, दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा.
मित्रांनो, मी आहे नवी मुंबईमधला कोपरखैरणे, कोपरखैरणे सेक्टर एकोणीस मध्ये, ओम साई कला केंद्र सेक्टर एकोणीस मध्ये. आणि मी आता नवरात्रीचा आपला उत्सव आहे, दोन दिवसावर नवरात्री आहे, तर त्यासाठी मी एका या कारखान्याला भेट द्यायला आलोय आणि आपल्या बरोबर काही कलाकार मंडळी आहेत. दादा, तू कुठून आलायस एक्झॅक्ट?
पेनवरून.
पेनवरून.
हा.
आणि क- तुम्ही? पेनवरून. अ, मला सांगा, अ, पेन म्हटलं तर हमरापूर एक खूप प्रसिद्ध आहे, अ, मूर्ती अ, बनवण्यासाठी खूप फेमस आहे. काय एकदम बोलू शकता आणि तुमचा अ, वर्षभराचा एक दिनक्रम कसा असतो या सगळ्या गोष्टी?
वर्षभर तर काम चालूच राहतं. पेन बोलला तर गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. माहेर घर बोलला तरी चालेल गणपतीचा.
गणपती गेल्याच्या नंतर परत नवरात्र येते.
ते विसर्जन झाले पाच दिवसाचे ना, मग अ, चालू करतात अ, देव्यांचं काम.
आणि देवी झाल्याच्या नंतर मग परत कसा तो हे असतो?
देवी झाल्यानंतर आमचं वर्षभर काम चालूच राहतं ना वाचकामाचं.
ओके.
ते तिकडेच असतात पोरं सगळी.